नमस्कार, मी Kalpana आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा राशींच्या लोकांबद्दल सांगणार आहे की जे लवमॅरेज करतात. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया अशा कोणत्या राशी आहेत की ज्या राशींच्या लोकांचे लवमॅरेज होते. विवाह म्हणजे आपल्या सर्वांच्या जीवनातील अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येकच जणाला आपल्या विवाहाबद्दल जाणून घेण्यास उत्सुकता असते. आपला जोडीदार कसा असेल याबद्दलही सर्वांना उत्सुकता असते. ज्योतिषशास्त्रानुसार माणसाच्या कुंडलीतील सातव्या स्थानावरून विवाहाची माहिती कळते. सध्याच्या काळामध्ये कित्येक लोकांचे लवमॅरेज होतात. अनेक लोक प्रेमातही पडतात, पण त्यांचा विवाह होत नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी येत राहतात, त्यामुळे त्यांचा प्रेमविवाह होत नाही. पण बरेच लोक असेही असतात की ते आपलं प्रेम मिळवण्यासाठी कितीही अडचणी आल्या तरी त्यांना पार करून आपलं प्रेम मिळवण्याचा प्रयत्न करतात, आपल्या प्रेमाचं लग्नामध्ये रूपांतर करतात. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अशाच काही राशींबद्दल जाणून घेणार आहोत की त्यांच्या मार्गामध्ये कितीही अडथळे आले तरी ते त्यांच्या प्रेमाचा प्रवास लग्नापर्यंत पूर्ण करतात. तर चला जाणून घेऊया कोणत्या राशीचे लोक लवमॅरेज करतात. यामध्ये पहिली राशी आहे मेष रास. या राशीचे लोक विश्वास ठेवण्यासारखे असतात. या राशीच्या लोकांनी एखाद्यावर प्रेम केले तर ते शेवटपर्यंत साथ देतात आणि लग्नही करतात, कारण यांचे निर्णय खूप पक्के असतात. शक्यतो या राशीचे लोक लवकर प्रेमात पडत नाहीत, पण जर का एखाद्याच्या प्रेमात पडले तर आपल्या प्रेमाचा रूपांतर लग्नामध्ये करून दाखवतात. या राशीचे लोक ज्या व्यक्तीवर प्रेम करतात त्यांच्याबरोबरच लग्न करतात आणि सुखाचा संसारही करून दाखवतात. दुसरी राशी आहे मकर रास. मकर राशीचे लोकही प्रेमविवाहाला प्राधान्य देतात. हे लोक आपल्या जीवनसाथीबरोबर खूप प्रामाणिक असतात, त्यामुळे काहीही झालं तरी हे आपल्या प्रेमाची साथ सोडत नाहीत. हे लोक सहसा त्यांची निवड बदलत नाहीत, त्यामुळे मकर राशीच्या लोकांचा सुद्धा प्रेमविवाह होऊ शकतो. या राशीच्या लोकांमध्ये आशावादीपणा, दिलदारपणा व खेळकरपणा असतो. यांच्यामध्ये खूप उत्साहही असतो, त्यामुळे लोक यांच्याकडे लवकर आकर्षित होतात. तिसरी राशी आहे मिथुन रास. मिथुन राशीचे लोक हे स्वभावाने खूप चांगले असतात, त्यामुळे ते एखाद्याच्या मनामध्ये सहजच आपली जागा निर्माण करतात. या राशीचे लोक खूप पटकन कोणाशीही मैत्री करतात. मिथुन राशीचे लोक दिसायला सुंदर असतात. ते त्यांच्या नात्यांबद्दल खूप गंभीर असतात. ते जर कोणाच्या प्रेमात पडले तर त्या व्यक्तीची फसवणूक करत नाहीत. या राशीच्या कुंडलीमध्ये बऱ्याचदा लव्ह मॅरेजचा योग असतो. चौथी राशी आहे वृषभ रास. या राशींच्या लोकांचा नंबर पटकन प्रेमात पडणाऱ्यांमध्ये लागतो. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र असल्यामुळे वृषभ राशीच्या लोकांना मुळातच एक आकर्षक व्यक्तिमत्व लाभलेलं असतं. या राशीचे लोक आयुष्याचा भरपूर आस्वाद घेतात. आयुष्याचा आस्वाद घेणाऱ्या वृषभ राशीचे लोक जेव्हा प्रेमात पडतात तेव्हा त्यांचं प्रेम मिळवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतात. मार्गात येणाऱ्या सगळ्या अडथळ्यांना पार करण्याची त्यांची तयारी असते. म्हणूनच वृषभ राशीच्या लोकांचा बऱ्याचदा प्रेमविवाह झाल्याचं पाहायला मिळतं. तर या त्या चार राशी आहेत ज्या राशी जर प्रेमात पडल्या तर त्यांच्या प्रेमाचा प्रवास लग्नापर्यंत घेऊन जाण्याचा पूर्ण प्रयत्न करून ते प्रेमविवाह करतात. आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.